नमस्कार मित्रांनो, हे तुम्ही जे दोन डोर बघू शकता, हे आम्ही तनिष्का मॅडमच्या घरी प्लेटेड मॉस्किटो डोर्स लावले. आता ते कसे वापरायचे हे मी तुम्हाला दाखवतो. मॅडम प्लीज प्लीज करा. हा मॅडमचा अतिशय छान विला आहे. हे आपण बंद केलं ते मॅडम तिकडे प्लीज. हे हे हा डोर हा डोर बंद केला का एका साईडला पूर्ण येणार झिरो होईल. हा डोर बंद केला एका साईडला पूर्ण झिरो होईल. आता हे ओपन केलं की हे मॅडमचं सगळी गार्डन स्पेस आहे बाहेरची. सो इथून हवा पण येईल आणि त्याबरोबर डास पण येईल. आणि आपल्याला डास नको आहे तर हवा पाहिजे, तर आपल्याला डोर हा परत बंद करावा लागेल. आपण हा डोर बंद केला तर यात आपल्याला हवा काहीच नाही येणार. सेम इकडं आणि इकडं असं दोन्हीकडे आम्ही दोन दोन डोर्स लावले आहेत. मॅम, मला तुम्हाला विचारायला आवडेल की आम्ही हे जे तुमच्या विल्यामध्ये जे काम केलं, जे डोर्स बनवले आहेत, त्याची क्वालिटी, याचं काम, याची सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली?
सर्व्हिस तर खूपच छान होती. अगदी सपासप काम करून घेतलंय. आले, एका दिवसात मेजरमेंट केली, दोन दिवसात दार बनवून लावलं आणि गणपतीच्या दिवशी इन्स्टॉल करून दिलं.
येस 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 हा हा बरोबर.
सुट्टीचा दिवस होता तरीही, कारण रिक्वेस्ट होती की जरा लवकर हवं होतं की हे यूज करता येते स्पेस.
येस
तर क्वालिटी पण त्यांनी खूपच छान केली आहे.
येस
सगळी पॅक करून ठेवली, म्हणजे अगदीच डास येऊ शकत नाही असं सगळं केलंय.
एकदम हो.
So we are very happy.
परत एकदा मित्रांनो, कपडे तुमचे, स्टँड आमचे. तर मॅडमच्या घरी आम्ही लावणार म्हणजे क्लाउड ड्राईंग सिस्टीम. त्याच्या आधी आम्ही हे मॅडमच्या घरी प्लेटेड मॉस्किटो डोर लावले. ओंकार बाजी, Shree Guru Services, nine three five six three eight seven nine zero seven.